मित्रांनो, कोचिंग क्लासेस खरंच गरजेचे आहेत का, असा जर तुम्हाला कोणी प्रश्न केला तर तुमचे उत्तर काय असेल? मी असे बरेच पालक बघतो ज्यांना मी हा प्रश्न विचारला की ते म्हणतात, जर शिक्षण शाळेत किंवा कॉलेजमध्ये मिळत आहे तर कोचिंग क्लासेस लावायची काय गरज? तुम्हाला देखील असंच वाटत आहे ना? हो, नक्कीच वाटत असेल आणि तुमच्यासारख्या कित्येक पालकांना हेच वाटत असेल. जर तुम्ही माझं वैयक्तिक मत विचाराल तर ते मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगतो. त्याआधी मी तुम्हाला कोचिंगमधील आणि फक्त शाळा किंवा कॉलेजमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थी, शिक्षण पद्धती आणि वातावरण अशा तीन गोष्टीची ओळख करून देतो. त्यानंतर तुम्ही स्वतःहूनच ठरवाल की कोचिंग क्लासेस खरंच गरजेचे आहेत की नाही. चला बघूयात मग काय आहे बेटर. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी स्वप्नील चिंतामणी स्वागत करतो आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण पाहत आहोत की नक्की कोचिंग क्लासेस गरजेचे आहेत की नाही. हा व्हिडिओ थोडा तुलनात्मक असल्यामुळे तुम्हाला बघताना बऱ्याच गोष्टीची माहिती मिळणार आहे, तेव्हा माझ्यासोबत या व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की राहा. मित्रांनो, काही विद्यार्थी हे फक्त शाळेतूनच शिक्षण घेत असतात, तर काही विद्यार्थी शाळेसोबत कोचिंगमधून देखील शिक्षण घेत असतात. आता यामध्ये कित्येक कारणे असू शकतात, जसे की एखाद्या विद्यार्थ्याची एकाग्रता इतकी चांगली आहे आणि त्याला सांगितलेल्या गोष्टी लगेच क्लिक होत असतात, तर त्या बाबतीत शाळेतील शिक्षण पुरेसे आहे. पण एका सर्व्हेनुसार 100मध्ये 3 ते 4 मुले अशी असतात की जी एकदा सांगितलेली गोष्ट त्यांना लगेच क्लिक होते, पण बाकीच्या राहिलेल्यांचं काय? अगदी उच्च दर्जाचे शिक्षण शाळेमध्ये देखील मिळू शकते, त्यात कसलीच शंका नाही. पण प्रत्येक शिक्षकाला दररोज फक्त 1 तास शिकवता येतं, त्यामुळे शाळेमध्ये अभ्यासक्रम खेचण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्या शिक्षकांची काही चुकी नाही, पण वेळेचे बंधन असल्यामुळे त्यांना गडबड करावीच लागते. कधी कधी आपल्या पाल्याची एकाग्रता आणि एखादी गोष्ट अंगीकृत करण्याची शक्ती जास्त नसते आणि त्यामुळे त्या गोष्टी समजून घेण्यास कठीण होतात. आता जर आपण कोचिंग क्लासेसचं पाहिलं तर कोचिंगमध्ये मुलांना शिकविण्यासाठी टाइम वाढविला जातो, ज्यामध्ये कोचिंगमधील शिक्षक प्रत्येक विद्यार्थ्यावर जातीने लक्ष देत असतात, ज्यामुळे मुलांना शाळेत जो टॉपिक व्यवस्थित समजला नाही तो विद्यार्थ्याच्या चांगला लक्षात राहू शकतो. तसेच पाहायला गेलं तर शाळेतील सर्व अभ्यासक्रम हा विद्यार्थ्याची कुवत लक्षात घेऊनच बनवला जातो, पण आपली शिक्षण पद्धती कुठेतरी कमी पडत असल्यामुळे अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना जड जातो. हा अभ्यासक्रम जर विद्यार्थ्यांना सोपा करून त्यांच्या डोक्यात उतरवायचा असेल तर कोचिंग क्लासेस हेच बेटर ठरतात. याशिवाय कोचिंग क्लासेस विद्यार्थ्यांना त्यांचे ध्येय अचूक निवडण्यास आणि त्यानुसार मार्गदर्शन करण्यासाठी नेहमी तत्पर असतात. कोचिंगमध्ये त्यांना वेगळे वेगळे टास्क दिले जातात, ज्यातून विद्यार्थ्यामध्ये अभ्यासाची आवड निर्माण केली जाते आणि त्याचा परिणाम त्यांच्या अभ्यासावर दिसून येतो. तसेच कोचिंगमधील शिक्षण हे स्थानिक भाषेमध्ये अगदी विद्यार्थ्यांच्या भाषेत त्यांना समजून सांगण्यासाठी सक्षम असते. आता जर आपण विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून विचार करूयात, शालेय वयातून किशोर अवस्थेकडे जाताना विद्यार्थ्यामध्ये शारीरिक बदल घडून येतात. त्यात त्यांना वाईट कृत्यापासून दूर ठेवण्यासाठी त्यांचा व्यवस्थित व्यक्तिमत्व विकास होणे गरजेचं आहे. याच वयात जर त्यांना अभ्यासाची आवड निर्माण झाली आणि इतर गोष्टीकडे त्यांचं लक्षच नाही गेलं तर या वयात विद्यार्थ्यांना या शारीरिक बदलांबद्दल त्यांना मार्गदर्शन करून वाईट गोष्टींपासून वाचवण्यासाठी देखील कोचिंग क्लासेस मुलांना व्यक्तिमत्वाचे ज्ञान देत असतात. शिक्षण आणि विद्यार्थ्याच्या बाबतीत जर कोचिंग क्लासेसचं पारडं भारी आहे, पण विद्यार्थ्याच्या पालकाचं काय? ते एकाच वेळी त्यांच्या कॉलेज आणि कोचिंगची फी कशी भरणार? यावर देखील माझ्याकडे उपाय आहे. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथे Chintamani Institute of Science हे कोचिंग इन्स्टिट्यूट आहे, जेथून आम्ही आजपर्यंत हजारो विद्यार्थ्यांना त्यांचं करिअर घडविण्यास मदत केली आहे. जर तुम्ही पुसदच्या आसपास राहत असाल आणि तुमच्या पाल्याच्या कोचिंगसाठी तुम्हाला पैशाची अडचण असेल तर तुम्ही फीज इन्स्टॉलमेंटद्वारे किंवा लोनद्वारे सुद्धा पे करू शकता. याशिवाय आम्ही अशाच पद्धतीने विद्यार्थ्यांच्या पालकांना जागृत करण्यासाठी स्मार्ट पालकत्व हा सेमिनार घेऊन येत आहोत. तेव्हा आजच खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून सेमिनारसाठी आपले रजिस्ट्रेशन करा. शिवाय खरंच कोचिंग क्लासेस लावण्याची गरज आहे का हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला मग भेटूयात अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you very much.